लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर, आता कोणतीही बहीण अपात्र होणार नाही. ज्यांना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही त्या महिलांसाठी मोठी खुशखबर आलीच आहे. त्यासोबतच आठव्या हप्त्यासाठी आता सरसकट लाभ दिला जाणार आहे. अकरा जिल्ह्यांमध्ये आठव्या हप्त्याचं वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. लाडक्या बहिणींसाठी खूप आनंददायी तीन मोठ्या खुशखबर आलेल्या आहेत. आता सरसकट सर्व महिलांना जानेवारीचा हप्ता ज्यांना मिळाला नाही त्यांनी या दोन गोष्टी चेक करून त्यांना लगेच पैसे मिळणार आहे. बारा तासाच्या आत पैसे तुम्हाला जानेवारीचे मिळून जातील. त्यासाठी आज दोन गोष्टी करा. पण आठव्या हप्त्यासाठी कुठल्याही आता निकषांमध्ये बदल नाही. कोणतीही बहीण आता अपात्र होणार नाही आणि सर्व बहिणींना पैसे मिळणार, ज्याची माहिती बी बी सी मराठीशी बोलत असताना आदितीताई तटकरे यांनी दिली. काय म्हणाले आदिती तटकरे की अपात्र बहिणी होतील का, काय निकष आहे या संदर्भात आदिती तटकरे काय म्हणाल्या ते एकदा समजून घेऊया. आणि लगेच कोणत्या अकरा जिल्ह्यांमध्ये आज आठवा हप्ता येणार आहे, जानेवारीचा हप्ता ज्या महिलांना मिळाला नाही त्यांनी काय करायचं अर्जंटमध्ये तेही व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. आम्ही साधारणपणे ऑक्टोबर महिन्यामध्ये जी लाभार्थ्यांची संख्या होती ती दोन कोटी चौतीस लक्ष होती. डिसेंबर महिन्यामध्ये दोन कोटी चाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांच्या खात्यामध्ये लाभ वितरित झाला होता. काल अजूनही प्रक्रिया सुरू आहे जानेवारी महिन्याची. त्याच्यामुळे ज्या ज्या काही बातम्या वर्तमानपत्रांमधून किंवा माध्यमांकडून लाडक्या बहिणींसमोर जात आहेत त्या अतिशय चुकीच्या आहेत. आणि सर्व सारख्या बहिणींना विनंती राहील की आपण कुठल्याही अफवांना बळी पडू नका. कुठेही आम्ही तुम्हाला कुठल्याही लाभार्थ्यांच्या खात्यातून परत काही लाभ घेतलेला नाही. आम्ही रुटीन पद्धतीने महिलांना लाभ देत आहोत, त्याच्यापर्यंत पोहोचत आहोत. लाडक्या बहिणींसाठीचे सर्व निकष काढून टाकले. आता कोणतीही योजनेबाहेर कोणीही योजनेबाहेर जाणार नाही. सरसकट सर्व महिलांना पैसे मिळणार. महिलांसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. अर्थात तीन मोठ्या खुशखबर आलेल्या आहेत. पण सगळ्यात मोठी जी बातमी असणार आहे की जानेवारीचा हप्ता ज्यांना मिळाला नाही त्यांनी आता काय करायचं आहे. काही महिला अशा आहेत की जानेवारी सोळा ज्यांना डिसेंबरचाही मिळाला नाही, काहींना नोव्हेंबरचा, ऑक्टोबरचा, तर काही महिलांना जुलैपासूनचे एकही पैसा मिळालेला नाही. तर त्यांच्यासाठी देखील सरकारने एक नवीन गोष्ट सांगितलेली आहे. बघा, तुम्ही चेक करून घ्या, लगेच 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 तुम्हाला पैसे येतील. त्यानंतर आठव्या हप्त्यासाठीचे कोणते अकरा जिल्हे आहेत तर ते देखील आपण आता जाणून घेऊयात. लगेच जे आहे आदेश देण्यात आलेले आहे, पैसे तुम्हाला जानेवारी फेब्रुवारीच्या हप्त्याचे देखील आता मिळणार आहे. अपात्र होण्याची आता भीती संपलेली आहे. पुढचा हप्ता येणार आहे. फक्त अकरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का पाहून घ्या. आणि जानेवारीचा ज्यांचा हप्ता आला नाही त्यांनी अर्जंटमध्ये काय गोष्टी करायच्या आहेत ते देखील आता समजून घेणे गरजेचं आहे. लक्षपूर्वक आता हा व्हिडिओ पाहत राहा, कारण की ओरडून ओरडून आम्ही सांगत असतो प्रत्येक वेळा ह्या गोष्टी तुम्ही चेक करत नाही. बऱ्याचशा महिलांनी जानेवारीच्या हप्त्याच्या वेळेस ह्या गोष्टी चेक केल्या नाही, डिसेंबरच्या वेळेस केल्या नाही, ऑक्टोबरच्या वेळेस केल्या नाही, त्यामुळे हप्ता आला नाही. या गोष्टी एकदा चेक करून घ्या तर आणि तरच तुम्हाला जानेवारीचा आणि फेब्रुवारीचा हप्ता येईल, अन्यथा या नाही येणार नाही. पहिलं कमेंट करा की धन्यवाद आदितीताई, किंवा मग बघा, हे करणं फार गरजेचं आहे. आदितीताईंनी सगळ्या ज्या आहेत अटी शर्ती काढून टाकल्या आहेत, सरसकट सगळ्यांना लाभ मिळणार आहे. या गोष्टी लक्षपूर्वक चेक करून घेणं तुमचं काम आहे. आता उरलेलं आहे दोन गोष्टी कोणत्या त्या चेक करायच्या आणि लगेच अकरा कोणते जिल्हे आहेत तिथे ज्या त्या ठिकाणी आठवा जिल्हा आठवा हप्ता जो आहे तर त्या जिल्ह्यांची नावे देखील व्हिडिओमध्ये इथून पुढे सांगण्यात येणार आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये तुमचं नाव आहे का, तुमचा जिल्हा त्यामध्ये आहे का, लगेच चेक करून घ्या. अन्यथा मग त्या जिल्ह्यामध्ये जर ते तुमचा म्हणजे साधारणपणे चार ते पाच दिवसांचा हा कार्यक्रम चालणार आहे. आज अकरा जिल्हे आहेत, उद्या परत एक दोन साधारणपणे परत एक टप्पा असणार आहे. तीन ते चार टप्प्यांमध्ये जे आहे ते वाटप सुरू होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी इथे असणार आहे तर जानेवारीच्या हप्त्याच्या बाबतीत आपण एकदा सगळ्यात आधी समजून घेऊयात आणि नंतर फेब्रुवारीचा हप्ता कोणत्या जिल्ह्यात सुरू झाला आहे त्याविषयीची माहिती आपण घेणार आहोत. आता लक्षपूर्वक ऐका की जानेवारीचा हप्ता न येण्यामागचं कारण जे आहे तर ते दोन मुख्य कारणं आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही एक गोष्ट अर्जंट चेक करायची आहे, ती गोष्ट म्हणजे की तुमचं जे फॉर्म मंजूर आहे आहे का, त्याचा आता अर्जंटमध्ये तुम्हाला फॉर्म मंजूर आहे का, जानेवारीचा हप्ता आला नाही त्यांचा फॉर्म मंजूर आहे का. आता लक्षात घ्या, ही गोष्ट फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी देखील असणार आहे. आता फॉर्म मंजूर जर नसेल, जर तो नंतर मंजूर झाला असेल, साधारणपणे चोवीस तारीख चोवीस जानेवारीच्या आधी तो फॉर्म मंजूर असणं इथं गरजेचं आहे. जर तुमचा फॉर्म चोवीस जानेवारीच्या आधी मंजूर नसेल तर तुम्हाला अजिबात त्या ठिकाणी पैसे देता येणार नाही. त्यासाठी एक तारीख ठरवली होती की चोवीस तारखेच्या दहा दिवस आधी म्हणजे जवळपास चौदा जानेवारीच्या आसपास तुमचा फॉर्म मंजूर असणं इथे गरजेचं होतं. आता कमेंट करा तुमचा फॉर्म जो आहे तो मंजूर आहे का. त्यावेळेस जर नसेल तर काय करायचं आहे पुढे सांगते. त्यानंतर दुसरी गोष्ट, तुमचा डी बी टी एनेबल आहे का. लक्षपूर्वक ऐका, डी बी टी असणं खूप गरजेचं आहे. तुमचं डी बी टी म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार लिंक आहे का, आणि हे आधार लिंक तुमचं जुनं नसावं, म्हणजे दोन हजार वीस दोन हजार अठरा वगैरे या काळातलं नसावं. आता बऱ्याचशा महिलांचं असं आहे की कोणत्या बँक खात्याला आधार कार्ड जोडले, डी बी टी जोडलेलं आहे तेच त्यांना माहीत नाही. आठवा हप्ताही सुरू होत आहे, ज्यांना जानेवारीचा, डिसेंबरचा किंवा मागचे हप्ते मिळाले नाही त्यांच्यासाठी देखील एक मोठी बातमी त्या ठिकाणी आहे, धोक्याची घंटा आहे. जानेवारीचाच हप्ता मिळाला नाही, डी बी टीच ॲक्टिव्ह नाही, फेब्रुवारीच्या हप्त्यामध्ये प्रॉब्लेम त्या ठिकाणी येऊ शकतो. तर त्यांनी आता डी बी टी चेक करून घेणं गरजेचं आहे. व्हिडिओमध्ये आपण लगेच क-, ते बघणार आहोत की डी बी टी कसं चेक करायचं आहे, कशा पद्धतीने हे डी बी टी चेक करायचं आहे. तुम्ही मोबाईलवरती अगदी तीस सेकंदांमध्ये डी बी टी चेक करू शकता. आता लगेच चेक करून घ्या. जानेवारीचा हप्ता आला नाही, डिसेंबरचा नाही, मागच्या, मागचे हप्ते आले नाही, हप्त्यांसाठी देखील ही एक गोष्ट करा. व्हिडिओमध्ये पहा कसं चेक करायचं आहे. लगेच अकरा जिल्ह्यांमध्ये आज फेब्रुवारीचा हप्ता येणार आहे, त्याविषयीची माहिती आपण घेऊयात. गुगलवर तुम्हाला इथे जायचं आहे, सर्च करायचं आहे U I D A I. लक्षात घ्या, U I D D A I search केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पहिलाच ऑप्शन जो येईल तर तिथे क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केलं की त्यानंतर तुम्हाला भाषा सिलेक्ट करायची आहे, इंग्लिश निवडा.
पहा, दोन मिनिटांच्या आतमध्ये तुमचं डी बी टी कसं चेक करायचं ते आपण बघणार आहोत. बँक खातं चालतंय कशा पद्धतीने आता इथे लक्षात घ्या. आधार अपडेशन सर्व्हिसेस सुरू आहे, तर इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे. अपडेट आधार आधार सर्व्हिसेस. आता सगळ्यात आधी हे तीन नंबरचा ऑप्शन आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलं की बघा ऑप्शन येतो verify Aadhaar, verify register mobile number, mail I D, retrieve Aadhaar gateway I D, offline Aadhaar verification, Aadhaar linking status. तर आधार लिंकिंग स्टेटस तुम्हाला दिसेल, तर तिथे इथे तुम्हाला काय करायचं आहे, सीडी बँक सीडिंग स्टेटस जे आहे ते तुम्हाला लक्षात घ्या. कसं कळणार आहे की बँक तुमची आहे किंवा नाही, बघा बरोबर त्या ठिकाणी काय एक ऑप्शन ओपन होतो. तुम्हाला तुमचं कार्ड घेऊन बसायचं आहे, कारण की तिथे तुम्हाला आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे, आधार लॉग इन करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, आपल्याला लगेच काय करायचं आहे, आधार कार्ड नंबर घेऊन बसायचं. तुमचा आधार कार्ड नंबर तुम्हाला टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर टाकला की कॅप्चा म्हणून अक्षरं येतात काही, तर ते अक्षरं तुम्हाला टाकायचे आहेत. तर बघा जे अक्षरं असतील ते तुम्ही टाकून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला आपल्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येतो, तर हा ओ टी पी आपल्याला तिथे टाकायचा असतो. हा ओ टी पी टाकला की लगेच आपल्याला पुढची विंडो ओपन होते आणि त्याच्यामध्ये आपल्याला समजतं की आपलं हे ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह. जर तुमचं ॲक्टिव्ह नसेल, इनॲक्टिव्ह दाखवलं तर तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही इनॲक्टिव्ह दाखवलं समजा ते, तर बँकेमध्ये जाऊन ते ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. आणि ॲक्टिव्ह जर असेल तर त्याच बँक खात्यामध्ये तुमचे डी बी टी मार्फत पैसे जे आहेत ते येणार आहे. तर बघा पुढची अतिशय महत्त्वाची गोष्ट जी आहे तर ती आहे अशी की सर्वात पहिले जे पैसे आहेत तर ते कुठे येतात, तर पोस्टाचं ज्यांचं खातं आहे तर त्याच्यामध्ये येतात. आता पोस्टाचं खातं आहे त्यांचे पैसे तर पहिले येतात, पण त्यांना मॅसेज जो आहे तो लवकर येत नाही. त्याच्यामुळे बऱ्याच जणींचं असं कन्फ्युजन होतं की आम्हाला मॅसेज तर आला नाही, मग आमचे पैसे आलेत किंवा नाही आले, असं बऱ्याच जणींचं कन्फ्युजन होऊ शकतं. तर आपल्याला कुठे जाऊन पुन्हा पोस्टामध्ये जाऊन तुम्ही जर चेक केलं तर तुम्हाला समजेल की तुमचे पैसे आले आहेत की नाही आले आहेत. आणि कोणत्या पाच बँका अशा आहेत की जिथे पैसे येणार आहे. बघा सर्वात प्रथम तर पोस्टामध्ये तर पैसे येणारच आहेत, पण त्याचबरोबर एस बी I G bank आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया, तर ह्या बँकेमध्ये सर्वात पहिले पैसे येतील. बँक ऑफ बडोदा असेल, त्याचबरोबर प्रायव्हेट बँका आहेत काही, एच डी एफ सी असेल, I D B I bank असेल किंवा बँक ऑफ बडोदा असेल, तर या बँका ज्या आहेत किंवा सेंट्रल बँक ऑफ इंडिया असेल, तर या बँकांमध्ये सर्वात अगोदर जे आहेत ते पैसे येतात. बाकीच्या बँकांमध्ये पैसे यायला थोडासा उशीर लागतो. बाकीच्या बँका म्हणजे कुठल्या, तर बघा ज्या पतसंस्था वगैरे असतात तर शक्यतो त्यांचं अकाउंट नसावं. जर तुम्हाला डी बी टी मार्फतच व्यवहार करायचे असतील किंवा गव्हर्नमेंट थ्रू तुम्हाला जर काही पैसे येणार असतील तर त्याच्यासाठी तुम्ही तुमचं चांगलं अकाउंट, चांगल्या बँकेतलं अकाउंट काढणं गरजेचं आहे. पतसंस्था वगैरे असतील तर त्या सरकारमान्य असतात नसतात, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पैसे येतील का, कधी येतील याचा खूप जा जास्त संभ्रम असतो. आणि त्याच्यामुळे अशा ज्या बँका आहेत ज्या गा गावामध्ये असतात वगैरे, तर त्या त्या ज्या बँका आहेत एकदम छोट्या बँका असतात, तर त्यांच्याशी शक्यतो तिथे अकाउंट काढू नका आणि ते अकाउंट जे आहे ते डी बी टी लिंक करू नका, जेणेकरून तुमचे पैसे जे आहेत ते अडकणार नाही. तुम्ही बँक अकाउंट जर खोलायचं असेल तर बँक ऑफ बडोदा आहे, I C I C I bank आहे, H D F C bank आहे, एस बी आय बँक आहे, अशा ज्या चांगल्या बँका आहेत तर त्यांच्यामध्ये तुमचे तुम्ही जर खातं खोललेलं असेल आणि ते जर लिंक केलेलं असेल तर तुम्हाला तुमच्या अकाउंटला लवकरात लवकर पैसे जे आहेत ते जमा होतात. आता जिल्हानिहायसुद्धा वाटणी होते, तर मुंबई, ठाणे असे जे जिल्हे आहेत किंवा रायगड वगैरे, तर या जिल्ह्यांमध्ये थोडेसे लवकर पैसे येतात, पण साधारणतः सर्व जिल्ह्यांमध्ये दोन तीन दिवसांचा जो टप्पा आहे त्याच्यामध्ये पैसे येतात. पण आपलं बँक अकाउंट जे आहे ते ओके असायला हवं, आपलं आधार लिंकिंग जे आहे ते सुद्धा झालेलं असावं. I hope माहिती आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.